महाराष्ट्र शासनाने काढलेले परिपत्रक आहे. दिनांक 7 ऑक्टोबर 2024ला निर्गमित झालेले परिपत्रक आहे. या परिपत्रकाचा विषय काय आहे ते या ठिकाणी आपण पाहूया. स्थानिक स्वराज्य संस्थाच्या 10 किंवा 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळात डीएड किंवा बीएड अर्हताधारक बेरोजगार उमेदवारांना कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्यासाठी आवश्यक सूचना निर्गमित करण्याबाबत या ठिकाणी पाहूया आपण. संदर्भीय शासन निर्णयान्वये राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या 10 किंवा 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळात डीएड किंवा बीएड अर्हताधारक बेरोजगार उमेदवारांना कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्यासाठी शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. या अगोदर पाहिलेलं आपण. सदर शासन निर्णयामध्ये अटी व शर्ती नमूद करण्यात आल्या आहेत. तथापि उमेदवारांची निवड प्रक्रिया करण्यासाठी निवडीचे निकष कोणते विचारात घ्यावे याबाबत क्षेत्रीय कार्यालयातून विचारणा होत आहे. सदर शासन निर्णयातील अनुक्रमांक 11वर नमूद केल्यानुसार सदर प्रक्रियेसंदर्भात आवश्यकतेनुसार आयुक्त शिक्षण यांनी अतिरिक्त सूचना निर्गमित कराव्यात अशी तरतूद आहे. यास्तव शासन निर्णय दिनांक 23/9/2024 मधील अटी व शर्ती तसेच प्रचलित तरतुदीसह उमेदवाराची निवड करण्यासाठी शासन निर्णयातील तरतुदीशिवाय खालीलप्रमाणे अधिकच्या सूचना देणे आवश्यक आहे. आता या ठिकाणी निवडीचे निकष कोणते हे या ठिकाणी आपण पाहूया. सदर डीएड किंवा बीएड असलेला जो व्यक्ती आहे त्याची निवडीचे निकष कोणते या ठिकाणी आपण आता पाहणार आहोत. सदरची नियुक्ती प्रक्रिया सन 2023-24च्या संच मान्यतेनुसार, बघा, सन 2023-24च्या संच मान्यतेनुसार 10 किंवा 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळातील दोनपैकी एक नियुक्ती कंत्राटी पद्धतीने करण्यात यावी. शाळेची पटसंख्या 10पेक्षा जास्त झाल्यास शासन निर्णय दिनांक 23/9/2024 मधील मुद्दा क्रमांक 16नुसार नियमित शिक्षक देण्याबाबतची कार्यवाही करण्यात येईल. 2. सन 2023-24च्या संच मान्यतेनुसार 10 किंवा 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळात दोन शिक्षक कार्यरत असल्यास त्यापैकी एका शिक्षकाची प्रचलित कार्यपद्धतीचा अवलंब करून समायोजन झाल्यावर प्रत्यक्ष पद रिक्त झाल्यानंतरच अशा शाळेतील दुसरा शिक्षक कंत्राटी पद्धतीने नियुक्त करावा. 3. उमेदवाराची निवड करताना उमेदवार संबंधित शाळेच्या ग्रामपंचायत हद्दीतील स्थानिक रहिवासी असावा. थोडक्यात म्हणजे त्या ठिकाणचा रहिवासी असावा. संबंधित ग्रामपंचायत हद्दीतील स्थानिक रहिवासी असलेल्या उमेदवारांचे एकापेक्षा अधिक अर्ज आल्यास डीएड म्हणजे इयत्ता पहिली ते पाचवीसाठी, बीएड सहावी ते आठवीसाठी या अर्हतेमध्ये अधिक गुण असणाऱ्या उमेदवारांचा विचार करण्यात यावा. सदर अर्हतेत समान गुण असल्यास अधिक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हताधारक उमेदवारास प्राधान्य देण्यात यावे. अधिकच्या अर्हता समान असल्यास वयाने ज्येष्ठ असलेल्या उमेदवारास प्राधान्य देण्यात यावे.
रिक्त पद असलेल्या शाळेच्या ग्रामपंचायत हद्दीतील उमेदवारांचे अर्ज प्राप्त न झाल्यास संबंधित तालुक्यातील अर्ज करणाऱ्या उमेदवारांचा विचार करण्यात यावा. तसेच संबंधित तालुक्यातील देखील उमेदवार उपलब्ध होत नसल्यास संबंधित जिल्ह्यातील अन्य उमेदवारांचा विचार करण्यात यावा. स्थानिक नाही मिळाला तर तालुक्याला अर्ज केला तर तो घ्यावा. तालुक्याला जर नाही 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 मिळाला, जिल्ह्याला ज्यांनी अर्ज केला असेल तोही उमेदवार या ठिकाणी चालू शकतो. संबंधित ग्रामपंचायत हद्दीतील उमेदवारांचे अर्ज प्राप्त न झाल्यास संबंधित तालुक्यातील, जिल्ह्यातील एकापेक्षा अधिक अर्ज आल्यास अनुक्रमांक 4 ते 6, म्हणजे हे 4 ते 6 वर नमूद केलेल्या कार्यपद्धतीचा अवलंब करावा. शासन निर्णय दिनांक 23/9/2024 मधील अनुक्रमांक 7 वर नमूद केल्याप्रमाणे जिल्हा परिषदेच्या वतीने शिक्षण अधिकारी म्हणजे प्राथमिक यांच्याशी करारनामा स्वाक्षरित करणे आवश्यक राहील. त्याचप्रमाणे महानगरपालिका व्यवस्थापनाच्या बाबतीत संबंधित मनपाच्या शिक्षणाधिकारी व प्रशासन अधिकारी यांच्याशी, तर नगरपालिका व्यवस्थापनाच्या बाबतीत संबंधित मुख्याधिकारी यांच्याशी करारनामा स्वाक्षरित करणे आवश्यक राहील. ग्रामविकास विभागाच्या शासन निर्णय दिनांक 5/10/2024 मध्ये नमूद केल्यानुसार पेसा क्षेत्रातील शाळांमध्ये तात्पुरत्या स्वरूपात माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाच्या अधीन राहून स्थानिक अनुसूचित जमाती प्रवर्गाकरता निवड प्रक्रिया झालेल्या उमेदवारांना मानधन तत्वावर नियुक्ती देण्याबाबत निर्देश आहेत. निवड केलेल्या या उमेदवारांना शक्यतो 10पेक्षा अधिक पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये पदस्थापना देण्यात यावी. निवड केलेल्या उमेदवारांना पदस्थापना देण्यास 10 पटसंख्येपेक्षा अधिक शाळांमध्ये पदे रिक्त नसल्यास 10 व त्यापेक्षा पटसंख्येच्या शाळांमध्ये पदस्थापना देता येईल. वर नमूद केलेल्या अतिरिक्त सूचना संदर्भातील शासन निर्णय दिनांक 23/9/2024 व विविध शासन निर्णयातील प्रचलित तरतुदीचे विचारात घेऊन 10 किंवा 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळातील दोन शिक्षकापैकी एका शिक्षक पदावर डीएड किंवा बीएड अर्हताधारक बेरोजगार पात्र व इच्छुक उमेदवारांमधून आवेदनपत्र मागून तात्पुरती नियुक्ती करण्याबाबतची कार्यवाही करण्यात यावी. या प्रकारचे हे परिपत्रक काढलेले आहे. म्हणजे आता निवडीचे निकष कोणते? आता प्रत्येक जिल्ह्यात, तालुक्यात हे यांचे डीएड बीएडचे बेरोजगारांचे फॉर्म येऊन पडलेले आहेत. त्यामधून फक्त निवड प्रक्रिया कशी करायची या संदर्भातला हा GR आहे. अशा प्रकारे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.